रोटरी क्लब डेक्कन जिमखाना व सरस्वती माध्यमिक विद्यालय कोथरूड यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती फेरीचे आयोजन करण्यात आले. यात पोस्टर, बॅनर आणि घोषणांचा समावेश होता. डहाणूकर सर्कल, गांधी भवन चौक येथून फेरीचे आयोजन करण्यात आले. सरस्वती माध्यमिक विद्यालय कोथरूड येथे समाप्ती करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी रोटरी क्लब डेक्कनचे अध्यक्ष अविनाश पेंडसे, अनघा पेंडसे, सरस्वती विद्यालयाचे कैलास सरतापे सर व किरण कोल्हे सर आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी सदस्य, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
रोटरी क्लब ऑफ डेक पुणे डेक्कन जिमखाना आणि सरस्वती विद्यालय डहाणूकर अ, या अ, मुल यांची मुलं यांच्या विद्यमानाने आम्ही न- म- मतदान जागृती करत आहोत आणि ह्यामध्ये सगळे पालक, रोटरी क्लबचे मेंबर आणि शाळेची मुलं, शिक्षक सगळे उपस्थित आहेत.